तरी का उपेक्षा करावी चातुर्य ऐसी प्रचित येते मना, तरी का सोहित कराना सन्मान परी चातुर्य वीण नासले.
म्हणजे भज गोविंदम. गोविंद गम गो म्हणजे आत्मा, इंद्रिय, विंद म्हणजे आत्मा. आपला आत्माला जगवण्यासाठी आपण सत्संग म्हणजे सत्यचे संग करतो. सत्य काय आहे? आत्मा आहे. शरीर नश्वर आहे आणि आत्मा ईश्वर आहे. ईश्वरला जगवण्यासाठी काय आपण करतो? ईश्वर तर जगलेले आहे, त्यांच्या काय जगवणार आहे? आपण झोपलेले आहे, आपण संसारमध्ये रमलेले आहे, त्यासाठी आपण सत्संग करतो आणि सद्गुरू करतो. सद्गुरू बिन सत्संग होत नाही. सद्गुरू ज्यापर्यंत नाही भेटत त्यापर्यंत आपला सत्संग नाही होणार, तो भटकाव राहता. आपण कधी पंढरपूर जाणार, कधी तिरुपती जाणार, कधी इकडे देवा, कधी तिकडे देवा, देव देव करीत राहणार, पण दारिद्र्य जात नाही. दारिद्र्य म्हणजे भटकणार आपला, इकडे माथा टेकणार, इकडे माथा टेकणार, माथा फुटून जाणार, पण आपला साक्षात्कार होत नाही देवाला. जसे नामदेव महाराजांचे एक बार देव पण भेटली पण सद्गुरू नाही भेटली तर त्यांच्या ध्यान नाही झालं, दृष्टी नाही आला, हा सृष्टी काय आहे ते करलं नाही. त्यामुळे स्वयं पांडुरंगाने त्यांच्या सांगितलं की जा सद्गुरू कर. संतांनी सांगितलं की गुरु परंपरा न गुरुरधिकम तत्वम न गुरुरधिकम जपः न गुरुरधिकम तपः न गुरुरधिकम न गुरुरधिकम न गुरु करवला, मोठा मोठा I T engineer बनवला. ते अमेरिकामध्ये राहते. एक ताई हे डॉक्टर आहे आंध्राचे राजमंडरीचे, एमबीबीएस सर्जन आहे. बोला मी काय करू, मुलगा येतच नाही. आम्ही अमेरिका जाण्यासाठी मला तीस पस्तीस तास लागतात. विमानामध्ये इतकी तास बसणार सोपे नाही आहे, बसून जावं लागतं. आणि तो बोलता अमेरिकामध्ये पाच दिवस लोक भेटत नाही, दोन दिवस शनिवारी रविवारी, कोणी मेली जर सोमवारी तर पाच दिवस कोल्ड स्टोअर मध्ये ठेवणार, त्यांच्या रविवारी अंत्येष्टी करणार. म्हणजे पाच दिवस ते मला सांगितलं जेल, दोन दिवस बेल, असे परिस्थिती आहे अमेरिकामध्ये. हा आपण सांगतो अमेरिका अमेरिका अमेरिका, काही तिथे समाज नाही, काही कोणाकोणाला बोलत नाही, काही नाही करत. त्यासाठी आपल्या तरुणांना जास्ती तुम्ही लक्ष द्या. तरुण म्हणजे हा पुढच्या छत्रपती महाराज आहे, पुढे जाऊन ते मोठा होणार आणि तो मोठा होईल तर समाज मोठा होईल, राष्ट्र मोठा होईल आणि तो चांगले होणार. अध्यात्म ज्यांच्याकडे नाही तो इमानदार नाही आहे.
इमानदारी, हॉनेस्टी म्हणजे अध्यात्म पाहिजे. आणि होईल तर त्यांचा एक दोन समास, पाच समास दासबोधाचे वाचण्यासाठी सांगा दर दिवस. पण एकच समास वाच, जय जय रघुवीर करून द्या, माथा टेकून बसून.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व इंचगिरी संप्रदायाच्या सद्गुरुनाथांच्या चरणामध्ये नतमस्तक होऊन आणि या ठिकाणी जमलेल्या जमखंडी सर, यादगिरी महाराज, राजेश एलगंडे आणि आमचे जमादार साहेब, बाकी सर्वजणांच्या अंतर्यामी वसत असलेल्या परिशुद्ध चैतन्य मूर्तीला वंदन करून आपण या ठिकाणी दर गुरुवारी जमण्याचा आपण निश्चय केलेला आहे आणि निश्चयाचे फळ तो हा परमार्थ केवळ म्हटलेला आहे. तर आता स्वामीजींनी जे काही सांगितलेलं आहे किंवा तरुण पिढी ह्या परमार्थामध्ये असली पाहिजे. मी माझ्यापुरती सत्संग करणं योग्य नाही आणि खरंच आहे, कारण आपण लग्न केल्यानंतर पाच वर्ष झाले की कुलदीप होत नाही म्हणून आम्ही अनेक प्रयत्न करतो का घराला वारसदार पाहिजे. पण आज देशाची परिस्थिती बघितली तर भयंकर गंभीर आहे आणि या गंभीर परिस्थितीमध्ये सर्वांनी ध्यान करण्याची गरज आहे. आमचे माधवानंद प्रभूजी, लक्ष्मण महाराज आमच्या समावेत नेहमी सांगायचे काय, ध्यान करा ध्यान करा, उद्या तुमची परिस्थिती फार बेकार, रस्त्यावर उभे करून तुम्हाला कापतील काही लोक. कुणाचंही त्यांनी नाव घेतलं नाही, परंतु परिस्थिती फार गंभीर आहे. ध्यानामध्ये एवढी ताकद आहे की एक काळी एकेकाळी पोर्तुगीजांना पळवून लावायचं होतं गोव्यामध्ये, तेव्हा माधवानंद प्रभूजी फक्त पन्नास लोकांना घेऊन गेले होते युद्ध करण्यासाठी. युद्ध करायला पुढून सर्वांचा गोळीबार येत होता आणि हे पन्नास लोकांना माधवानंद प्रभू सांगितले की फक्त तुम्ही गुरुचं स्मरण करून प्रत्येक श्वासावर लक्षांश ठेवून ध्यान करा. फक्त विश्वास हा फलदायक. समोरून गोळ्याचा आवाज येतोय, धडाधड वाजतात आणि हे काय करतात, फक्त नाक नासाग्र दृष्टी ठेवून ध्यान करतात.
त्याचा परिणाम असा झाला की सगळ्या दारू गोळ्या एका दगडावर पडत होत्या, परंतु ह्या पन्नास लोकांना अजिबात स्पर्श झाला नाही. हा प्रॅक्टिकली अनुभव आहे. आणि मग त्यांचा दारुगोळा सगळा संपल्यानंतर पोर्तुगीज ह्या लोकांना, आमच्या लोकांना शरण आलेली विचारलं त्यांनी की आम्ही एवढा तुमच्यावर प्रतिघात केलो, दारुगोळ्या झाडलो, तुम्हाला का याचा परिणाम झाला नाही? तेव्हा माधवराव प्रभू सांगितले, तुम्ही तुमचं चित्त विभ्रम झालेलं आहे. ज्यांचं चित्त शुद्ध झालंय त्याच्यावर चित्त विभ्रम झालेल्याचा काहीही परिणाम होत नाही. आणि तोच एक प्रभाव झाला आणि कानपूर या शहरात जाऊन त्यांनी हिंदूंचा झेंडा फडकविला. तर ध्यान ही इतकी महत्वाची गोष्ट आहे, जास्त सांगत नाही, आपल्याला भजन पण करायचं. म्हणून आपल्या सगळ्या लेकरा बाळांना, मुलांना, नवऱ्याला, सासू सासऱ्यांना, सर्वांना घरात घेऊन एक दहा मिनिट ध्यानाला बसायचं. सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी झोपताना करायचं. पण आपली शक्ती आपण गमावून बसलेलो आहोत. आज आपल्या अंतर्यामी भगवंताचं वास्तव्य आहे, खूप मोठी शक्ती आहे आणि ती शक्ती माझ्यात नाही म्हणून आम्ही दुर्बल बनलेलो आहोत. तर आज शत्रूवर वार करायचा म्हणजे आम्हाला हत्यार कुठले लागत नकोय. आम्हाला फक्त माऊलींनी सांगितले की ध्यान करा. लक्ष्मण महाराजांनी या ठिकाणी नाग चावला होता विचारांना हाताला गवत काढते वेळ, आणि बाबा तुम्हाला नाग चावलाय कुठंतरी औषध घेऊ म्हणून सांगितलं. ते म्हणले अरे औषध माझ्याजवळ औषध आहे, बाहेरचं कुठलं औषध? दार लावून घेतले नाही, ध्यान करत बस. सकाळी सगळं विष हाताच्या बाहेर येऊन पडलं होतं, त्यांना काही झालेलं नाही, जशाच तशी त्यांची प्रकृती राहिली. म्हणजे आपली शक्ती अचाट आहे आतमध्ये, आम्ही ती शक्ती गमावून बसलेलो आहोत. मग आज आपल्याला ती शक्ती प्राप्त करून घेण्यासाठी ध्यान केलं पाहिजे. ज्याने गुरुपदेश घेतला नाही त्याने गुरुपदेश घ्यायचा, पण तातडीने आज ध्यानाला लागलं पाहिजे आम्ही. का तर शत्रू आमच्या अवतीभोवती आलेले. स्वामीजींनी सांगितलं की अठ्ठावीस लोकांचे बसल्या ठिकाणी कत्तल झालेली, ती आज आमच्याकडे का होणार नाही, येणार आहे. आमची बसल्या ठिकाणी कत्तल होईल, घरात घुसतील, घरावर त्यांचा ताबा होईल शत्रूंचा. तर यांना हटवण्यासाठी आम्हाला ध्यान करावं लागणार. परमार्थ परमार्थ म्हणजे मी सत्संगच करणं माझ्या पुरतं नाही, हे समाजाला वाचवायचे आणि आम्हालाही वाचायचे. त्याच्यासाठी आज आम्हाला ध्यानाची गरज आहे. म्हणून तुम्ही आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी जमू, प्रसाद भगवंताचा ग्रहण करू, त्या प्रसादाच्या शक्तीने ध्यान करू आणि ध्यानाची शक्ती आपण वाढवू. असंच एकामेकांना ज्योतशी ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेले त्याप्रमाणे आपण करूया. आणि यापुढे यादगिरी महाराज बोलताय.
बारा अभंगाला चालू करूया. राजाधिराज सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज की जय.
बघतो
नेमनता जैसा जैसा मकर नकवणे कोणाला तुझी वर्मा योगे झाले वर्मा.
जाणता दूरते पुन्हा न मिळते मायजाळ.
माया जाळताना पुन्हा रे बाधेना सत्य सत्य जाना तुका म्हणे.
स्वर्गलोकाहून आले अभंग जाणिले शरद भक्त झालिया शरद सत्याचा होईल उतार पूर्वजांचा.
होतील येणे परलोक सत्य सत्य
एकमेवा ग्रंथाला
व्याख्या जाईल तुम्हासी सख्या विठ्ठलाची अनमाज.
आणि कांता दाडिली निशाणी घ्यारे ओळखोने सज्जन हो.
माझे दंडवत तुम्हा सर्व लोका द्यासे तुका वैकुंठासी.
सत्य सत्य पूर्णैक ज्ञान ज्ञाना पूर्णैक ज्ञान. देवा देवा तुझ विसरण
तिकडे याला शेवाला नीट केले. हा, यासाठी हे केले हे केलं लवकरच निकाम चाला बरोबर. हा, त्यासाठी कसं मला तर आहे मला ते
आण मला माझे.
ते आठवे ना, आठवल्यावर सांगते तुम्हाला.